चालकाच्या विरोधात छावणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्यामध्ये भावाला आरोपी न करण्यासाठी पुण्याच्या तपासामध्ये मदत करण्यासाठी पस्तीस हजार रुपयांच्या लाचेची मागणी करणाऱ्या छावणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रकाश नारायण गर्जे यास छत्रपती संभाजीनगर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पस्तीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात ताब्यात घेतले. एसीबीने दिलेल्या माहितीवरून छत्रपती संभाजीनगर पोलीस ठाण्याच्या छावणी पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश नारायण गर्जे, वय त्रेपन्न, राहणार छत्रपती संभाजीनगर यांना पस्तीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले. तक्रारदार यांच्या मालकीच्या ट्रक चालकाच्या विरोधात छावणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. प्रकाश गर्जे या प्रकरणात तपास अधिकारी म्हणून काम पाहत असताना त्यांनी तक्रारदार यांच्या भावाला गुन्हा आरोपींना करण्यासाठी तक्रारदार यांच्याकडून पंचांसमक्ष पन्नास हजार रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. तडजोडी अंती पस्तीस हजार रुपये निश्चित करण्यात आले. पस्तीस हजार रक्कम स्वीकारताना सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यांना रंगेहात पकडले आहे. त्यांच्या विरोधात छावणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे.